नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. रायपूर येथे आयशर ट्रकआणि दुचाकीचा भीषण अपघात. दुचाकीस्वार मुबारक शाह यांचा जागीच मृत्यू. वाहनांची सुसाट वेगवान दौड, अरुंद रस्ते आणि वाढती गर्दी बनली जीवघेणी. जिल्ह्यातील रस्त्यांवर दिवसेंदिवस वाढणारी वाहनांची संख्या आणि वाहतुकीतील बेफिकिरी आता जीवघेणी ठरत आहे. आज रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटेच्या सुमारास रायपूर येथे आयशर ट्रक आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात रायपूर येथील रहिवासी मुबारक शाह सलीम शाह, वय अंदाजे 30 वर्षे, यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात रायपूर येथील पेट्रोल पंपाजवळ पहाटे घडला. स्थानिकांच्या माहितीनुसार मुबारक शाह हे आपल्या दुचाकीवरून कामानिमित्त जात असताना समोरून येणाऱ्या आयशर ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की काही क्षणातच परिसरात लोकांची गर्दी झाली. घटनास्थळीच मुबारक शाह यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच रायपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी ग्रामीण रुग्णालयात हलवला. यानंतर काही काळ त्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान अपघातातील आयशर ट्रक चालक आरिफ रा. दाड यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास रायपूर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी करीत आहेत. दीपावलीचा सण सुरू असल्याने सध्या बाजारपेठा व रस्ते गर्दीने फुललेले आहेत. लोकांच्या हालचालींमुळे रस्त्यांवर वाहतुकीचा ताण प्रचंड वाढला आहे. वाहनांची सुसाट धावपळ आणि अरुंद रस्त्यांमुळे अशा दुर्दैवी घटनांचे प्रमाण वाढत आहे. सावध रहा, जीव मौल्यवान आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की सणासुदीच्या काळात वाहन हळू चालवा, वाहतूक नियमांचे पालन करा आणि मोबाईल वापरत वाहन चालवू नका. काही क्षणांची घाई आयुष्यभराचे दुःख देऊ शकते.